बदलापुरातील युवा शेतकरी ऋतुराज जोशी यांनी दहा एकरात शोभिवंत झाडांची नर्सरी फुलवली आहे. यातली बहुतांश झाडं ही नासानं सुचवलेल्या यादीतली आहेत. या झाडांमुळं निसर्गाचा समतोलही राखला जातोय, तसंच त्यांच्या विक्रीतून परकीय चलनही मिळतंय. बदलापुरातील तरुण उद्योजक ऋतुराज जोशी यांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर शेती करण्याचा निर्णय घेतला. मात्र पारंपरिक शेती न करता त्यांनी अभ्यास करून शोभिवंत झाडांची नर्सरी बनवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी कर्ज काढून भांडवल उभं केलं. त्यानंतर मुरबाडजवळच्या सरळगाव इथं दहा एकरात बारा पॉलीहाऊसची उभारणी केली. या ठिकाणी शंभरहून अधिक प्रकारची इंडोर झाडं तयार केली जातात. ऑक्सिजन निर्मितीसाठी आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी नासानं एअर प्युरिफाईंग झाडांची सूची बनवली आहे. याच सूचीनुसार इथल्या नर्सरीत ही झाडं तयार केली जातात. पॉलीहाऊसमधल्या रोपवाटिकेत आवश्यक असणारं पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान नियंत्रित करण्यासाठी इथं फॉगर बसवण्यात आले. वेळोवेळी रोपवाटिकेतील रोपांची पाहणी केली जाते. परिपूर्ण अवस्थेतील रोपं एसी कंटेनरच्या साहाय्यानं विक्रीसाठी परदेशात पाठवली जातात. बहुतांश करून या झाडांची युरोप आणि मिडल ईस्ट तसंच मेट्रो सिटीजमध्ये विक्री केली जाते. यातून देशाला परकीय चलन मिळतं. शिवाय नर्सरी उद्योगाला दिशा देणारा हा उद्योग असल्याचं ऋतुराज जोशी यांचं म्हणणं आहे. त्यांच्या पॉलीहाऊस नर्सरीत जवळपास शंभरहून अधिक कामगार काम करतात. सध्या प्रत्येक जण शेती विकून नोकरीच्या मागे धावताना दिसतोय. मात्र ऋतुराज जोशी यांनी विविध देशांमधली शेती आणि तिथल्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करून मुरबाडसारख्या ठिकाणी अभिनव प्रयोग केलाय. बदलतं हवामान, अपुरं मनुष्यबळ आणि आर्थिक अडचणींवर मात करत त्यांनी दहा एकरात शोभिवंत झाडांची फॅक्टरीच तयार केली आहे. त्यांची यशोगाथा तरुणांना शेतीकडे वळण्यासाठी निश्चितच प्रेरणा देईल.
नमस्कार मित्रांनो, गार्डनिंग ही जगातली सर्वात मोठी हॉबी आहे आणि ह्या गार्डनिंगसाठी सर्व कन्झ्युमर्सना, लोकांना नवीन नवीन ऑर्नामेंटल म्हणजे शोभिवंत झाडं लागतात आणि या शोभिवंत झाडांचीच नर्सरी आपण इथे चालवतो. अत्यंत हायटेक पद्धतीने हे काम केलं जातं. भारत आणि भारतावर व्यतिरिक्त इतर देशातही युरोप, अमेरिका, मिडल ईस्ट ह्या सर्व ठिकाणी सुद्धा ह्या झाडांना प्रचंड मागणी असते. ही सर्व झाडं इथे एका सिस्टमॅटिक वेनी तयार केली जातात. इथे सुमारे शंभर वेगवेगळ्या जातीची झाडं असतात. ही सगळी इंडोर फॉलिअर प्लांट्स आहेत, याला फुलं वगैरे येत नाहीत. घरामध्ये ठेवण्यासाठी, इंडोर घराच्या आत ठेवण्यासाठी नासानी सजेस्ट केलेली जी जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत त्या व्हरायटीज आपण इथे बनवतो.
ऑर्नामेंटल प्लांट्स हे कायम आपल्याला प्रीमियम मिळवून देतात. तुम्ही आपल्या गरजेचं वांग, मिरची, फळभाज्या ह्या प्रकारची झाडं जी आहेत ती ज्या भावात विकली जातात त्याची नर्सरी जी असते, त्याच्या ज्या रोपवाटिका असतात त्यापेक्षा ही झाडं जी आहेत ही त्यापेक्षा प्रीमियम रेटनी विकली जातात आणि चांगले पैसे याच्यातून शेतकऱ्याला मिळू शकतात.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.